बाप आंब्या वाणी गोड, बाप आंब्या वाणी गोड, कशी सांगू त्याची गोडाई, कशी सांगू त्याची गोडाई. बाप घराचा आधार, बाप घराचा आधार, तोच होतो घराची आई, तोच होतो घराची आई. बापाचा स्पर्श मऊ मऊ, बापाचा स्पर्श मऊ मऊ, कशी सांगू त्याची नवलाई. तोच होता मायेचा झरा, स्पर्शून जातो गार गार वारा. बाप सर्व शक्तिमान माझा, बाप सर्व शक्तिमान माझा, तोच होतो घराची कमाई. बाप जीवाचा मैतर, त्याच्या घामातून पेटते समई. बाप आनंदाचं झाड, बाप निळ निळ आकाश, माझ्या घरी दारी असे त्याचाच प्रकाश. बापाचा आश्वासक हात. मित्र हो, पाठीवर बापाचा नुसता हात जरी, पाठीवर थाप जरी मिळाली ना बापाची, बेटा घाबरू नकोस, मी तुझ्या संकटात उभा आहे बरं का. एवढी थापही मुलाला जग जिंकण्यासाठी प्रेरित करते. म्हणून बापाचा आश्वासक हात, संकटात तोच असतो उभा. बाप समिंदराचं पाणी, प्रेरणा देते त्याची कहाणी. तोच सद्गुणांची खाण, घरोघरी असे त्याला मान. बाप संस्कारी विचारी, अशा गोड बापाला माझा प्रणाम. मित्र हो, बापावर केवळ दोन शब्द आणि एक अक्षर असतं, पण सबंध आयुष्य ओढण्याची ताकद या बाप या शब्दामध्ये असते, आई या शब्दामध्ये असते. म्हणून विनंती करेल, आज परिस्थिती बदललेली आहे, आपल्या आई वडिलांना महत्व दिलं जात नाहीये, आई वडिलांना त्यांना तो आदर दिला जात नाहीये. म्हणून माझी विनंती आहे, आपल्या आई वडिलांना जरूर त्यांना भरभरून प्रेम करा आणि शक्य होईल त्यांच्याजवळ थोडं बसा, त्यांची भावना काय आहे मनातली ती जाणून घ्या. एक आवाहन करेल मी या ठिकाणी, एरंडोल शहर असेल किंवा महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये मी आता जातोय, अशा आईंना सन्मानित करण्यासाठी आणि अशा वडिलांना सन्मानित करण्यासाठी, ज्यांनी आयुष्यभर कष्ट केली आहेत, तर आपलेही आई वडील असतील मोठ्या शहरात, तर जरूर सांगा.
हा, चालेल.
मी अशा कष्टमय जीवन जगत आपल्या कुटुंबाला सुख आणि वैभव देणाऱ्या, आदर्शवत जीवन जगणाऱ्या भाऊंना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व सर्व स्तरातील समाज बांधव यांच्या वतीनं देखील मी भाऊंच्या चरणी शब्द फुलं ठेवतो आणि थांबतो. ओम शांती शांती. धन्यवाद.
काही बोलायचं का?